दिनांक तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी शिवानंद बसाप्पा कांबळे, वयवर्ष तेवीस, राहणार शिवशक्तीनगर, मिरज, कुपवाड रोड, सांगली यांचा मृतदेह भारती हॉस्पिटलच्या मागे रेल्वे ट्रॅकवरती मिळून आला. याबाबत सदर माहिती अशी की शिवानंद बसप्पा कांबळे हे दिनांक तेरा नोव्हेंबर रोजी दुपारी दोन वाजल्यापासून घरातून कुणालाही न सांगता निघून गेले होते. नातेवाईक त्यांच्या आजूबाजूला शोध घेत होते, पण ते मिळून आले नाहीत. रेल्वे ट्रॅकवरती कोणीतरी अज्ञात व्यक्ती मृत अवस्थेत आहे अशी माहिती एचईआरएफ रेस्क्यू टीम यांना व ॲम्ब्युलन्स ड्रायव्हर काशीनाथ कांबळे यांना नागरिकांनी दिली. तात्काळ एचईआरएफ रेस्क्यू टीम चे फिरोज शेख, काशीनाथ कांबळे, योगेश मदने यांनी घटनास्थळी जाऊन मृतदेह एकत्र करून महात्मा गांधी पोलीस स्टेशन पोलिसांच्या मदतीनं उत्तरीय तपासणीसाठी मिरज सिव्हिल इथं पाठवला. पुढील तपास महात्मा गांधी पोलीस स्टेशन करत आहेत.